मग कुठं तर काय नाही मित्रांनो, तुम्ही ते पाहिलं सकाळी नाश्ता न करता मी घरून आलतो. मग मस्तपैकी दोन दोन पॅटेस खाल्लं, म्हणजे तिने एक खाल्लं आणि मी दोन खाल्लं. कसं पोटाचं बघितलं पाहिजे थोडंफार. मग आता अश्विनी म्हणली एक कॉफी कॉफी प्यायची, तर तिला कॉफी प्यायला मस्तपैकी असं रेस्टॉरंट आहे एक बारामतीमध्ये, एकदम छान असं कपलसाठी असं बसून एका कोपऱ्यामध्ये, ए कपलसाठी हा म्हणजे कसं एकदम कोपऱ्यामध्ये असं असं एकदम. आणि <clears throat> तुम्हाला सांगायचं म्हणलं सांगायचं म्हणलं तर ही लय लांब नाही, पेन्सिल चौकात नाव अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथं जवळच आहे, रिलायन्स मॉल शेजारी आहे आपलं, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी. आणि आलतो इथं पंपावर पेट्रोल टाकाय, तर चल हिला म्हणलं चल तुला एक नवीन रेस्टॉरंट लावतो, झाले बारामती, म्हणजे जुनंच आहे पण लय जणांना माहिती नाही. मग आलतो दोघं जण मस्तपैकी आहे ना अश्विनी, केला नाश्ता आणि म्हणलं काढावा असा एक छानपैकी व्हिडिओ. चला बाय.
काय नाही तर घरी आल्या आल्या मम्मीने का नाही फरशी पुसायला घेतले.
फरशी जरा आज मला लय मळाल्यागत वाटते, म्हणून जरा स्वच्छ करा म्हणलं, जरा ही झाडं ही जरा असं स्वच्छता केली.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
बऱ्याच जण आता शहर ठिकाणी बऱ्याच जणांच्या घरात अशी झाडं ही असतात, पण आम्हाला लय येड्यात काढतात, म्हणतात अशी झाडं कुठं घरात असतात व्हय. आता आम्ही मी कसं असं एकटी जरी घरी असलं तरी मला असं एकटं वाटत नाही, कारण हे झाड सजीव आलं, असं वाटतं की कोणतरी माणूस आहे आपल्या संग बोलतेत ही झाडं, असं बघितलं तरी वाटतं.
हम्म. <laughs>
म्हणजे निर्जीव असे प्लॅस्टिकची जी मिळतात का नाही झाडं, त्याच्यापेक्षा अशी सजीव झाडं ठेवलेलं कधी पण चांगलं घरात. जरा जिना हे धुवून घेतला, आणि कधी दसऱ्याला धुतलं होतं घर, त्याच्यावर धुतलं नव्हतं तर बघ किती धूळ परत नाही, तिकडून धुवून आणलंय.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
चला तर काय म्हणते अनुष्का?
मम्मी मला झोप लागली
काय नाही.
काय नाही, तर सोफ्याचा कवर टाकला, कसं वाटतंय सांगा.
आहे.
असं वेगळं वाटतंय ना लय?
मम्मी मला झोप
नीट बसला नाही.
अगं मग झोप ना, तुला काय नको म्हणते का मी?
लागली.
पोटभर जेवली का?
जेवली.
नीट नीट नीट.
जेवली मला झोप.
चमचा चिवचा दात पडलाय, ती चिव कशी दिसते इकडे.
शाबासकी.
तू मग व्हिडिओत बोलत नाही, बऱ्याच जणांना करमत नाही व्हिडिओत नाही बोलल्यास.
नाही मला झोप लागली.
बरं झोपतो. एवढे गरम होत आहे, खूप गरमी वाढली आहे.
माझं पाय दाब, मला आज पाय दुखते.
हां हां काय नाही तर जेवण वगैरे झालं या.
पाय पक्की.
आणि हे जरा इथं वस्तीवरती गेलेत काम ठरवायला. एक हाय काम त्यांचं, दिवाळीच्या अगोदर द्यायचं आहे. तर ते म्हणले आपलं ज्यावेळी संध्याकाळचं घरी येईन त्यावेळी दोन दोन तास केलं, दोन चार दिवस तरी होऊन जाईल, म्हणून म्हणले इथं ठरवून बघायला गेले तर इथं. तर काढला एक छोटासा व्हिडिओ आपला, कसा वाटला काय वाटला सांगा. शिवा आमची जरा ही झाली आहे, उठून बस की, तिला जरा सर्दी थोडासा ताप येतोय है ना.
चुप बस.
चुप बस काय,
नाही बस जाग
तूच लय कुठे दिसती ग ह्याच्यात.
कोण?
तू.
हा, मग मी गोरीच आहे.
पावडर लावली तिने.
हा, आता कोण गोरी?
हा, आता मी दिसती.
आता
<laughs> आता चिविली गोरी दिसते.
आता कोण दिसतोय? थांब.
दादा दादा दाखवतच आहे.
थांब, मी लय गुरु दिसतो.
हम्म. बस की. असू देत तर बाय कर.
हे बघा, आम्ही iPhone six seventeen pro max घेतलाय.
<laughs> गप्प बस की, पप्पांचा जुना फोन आहे, चालतच नाही, बंद पडलाय.
दोन वर्ष झाली, चार वर्ष झाली ह्या फोनला.
हा, असू द्यात. गुड नाईट बोला सगळी.
Good night sweet dream.
Bye, good night, sweet dream, take care.
Good night.
Good night sweet dream, take care, bye bye.
Bye, good night, sweet dream, take care.
Bus. Good night.
Bye bye, good night, sweet dream, bye bye bye.
<laughs>